तर नमस्कार मित्रांनो, आता बघा ही सगळी ढोरा इली आहेत मळ्यात ना चरून. तर बघा इकडे सगळी ढोरा करत, बघूया कोणाकोणाची आहेत ती. बघा सगळी एकत्र झाली आहेत. तर आता हे जोरात धुमशान घाल घातला नाही हा. हे बघा चालले पुढे. नुसते आता पिवतच होत, पाणी बिणी पिऊन एकदम ताट होऊन इले होत. तर बघा सगळी एकत्र चालली खाली. ती बघा चालली पुढे. तर आता ही सगळी एकत्र झाली होत, नाहीतर पावसात धुमशान घालतो तर ह्याच्यात रानात. हे बघा कशी बघता टक्का मका गाय. तर बघा जबरदस्त हा मारू घेता. चल चल पिटा पिटा त्यांका. चला. तर बघा सगळी खाली चालली. हे तर फुकटची ढोरकत होती. चल. हे बघा बबलूची गाया ती मारू घेता. चला चला पुढं, चल चल. खरोखरच मारकुटी या, ऐकत नाही. चल रे. तर आता ही राहून दे, मी जातोय पुढे. चालली चालली घराकडे.
नाहीतर आता इकडे हुशार दाखवत होते. बघा घराकडे वाड्यात पण जात नाही, त्यांचं वाडो हा, ते गेली पुढे. आता मी पण जातोय, खंय जातात ती बघूया. बघा इकडे चालली पुढे, हो वाडो हा त्यांचो, वाड्यात काही गेली नाही. तर आता ही हुडकोक चालली खाली. तो पुढचो डॉन हा हुडकून दाखवता झुजा घेऊसाठी. झुजा पण घेण्यात एक्सपर्ट आहे हो, जरी बारको असलो तरी भल्या भल्यांका ऐकत नाही. काय खाता हे. चला तर आता जाऊया घराकडे. जर तुमका व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.